निरागस प्रेम. प्रेम एक नाजूक भावना, जी हृदयाच्या प्रत्येक ठोक्याला अर्थ देते. कधी ते निखळ आनंद बनतं, तर कधी अव्यक्त वेदनेचं रूप घेतं. प्रेमाचं अस्तित्व शब्दात बांधणं कठीण आहे, पण काही प्रेमकथा अशा असतात, ज्या काळजात कायमचं घर करून राहतात. ही गोष्ट अशाच एका हळव्या प्रेमाची आहे, जिथे भावना शब्दांपेक्षा अधिक बोलतात, जिथे प्रेमाला नशिबाचा आधार नव्हता, पण तरीही ते शाश्वत ठरलं. संध्याकाळच्या थंड वाऱ्यांच्या झुळुकीत ती निवांत बसली होती. डोळ्यात साठवलेली स्वप्न तुटलेली होती, पण हृदय अजूनही त्या आठवणींमध्ये अडकलेलं होतं. अवनी, एक हुशार, सुंदर आणि मनमिळाऊ मुलगी, ती स्वतःच्या छोट्या दुनियेत आनंदी होती. पण नशिबाने तिला वेगळ्याच वळणावर आणून सोडलं होतं. आकाश नारंगी रंगांनी रंगून गेलं होतं. समुद्राच्या लाटांसारख्या आठवणी तिच्या मनात उमटत होत्या. तिच्या आयुष्यात आलेला तो क्षण, तो पहिला स्पर्श, ती पहिली भावना, सगळं काही आठवत होतं. कसं विसरू तुला, आर्यन? तिने स्वतःशीच पुटपुटलं. ती पहिली भेट त्या दोघांना अजूनही स्पष्ट आठवते. अवनी एका कॉफी शॉपमध्ये पुस्तक वाचत बसली होती. तिच्या समोरच्या टेबलावर आर्यन बसला होता. तो तिच्याकडे पाहत होता, पण तिला याची जाण नव्हती. "माफ करा, हे पुस्तक तुम्ही आधी वाचलं आहे का?" आर्यनने विचारलं. अवनीने नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि मंद स्मित करत उत्तर दिलं, "हो, अनेकदा." "म्हणजे खूप आवडतं तुम्हाला?" "हो, पुस्तक ही माझी खरी सोबत आहे," ती म्हणाली. "मग मीही हे वाचावं का?" त्याने मिश्कील विचारलं. अशीच छोटीशी ओळख एका सुंदर मैत्रीत बदलली. त्या दोघांचं गप्पांमध्ये रमणं, एकमेकांचे विचार समजून घेणं आणि हळूहळू त्या नात्यात प्रेमाची पालवी फुटणं, हे सगळं अगदी सहज घडलं. अवनी आणि आर्यन एकमेकांसोबत खूप वेळ घालवू लागले. त्यांचं नातं फक्त हसण्यापुरतं नव्हतं, ते तर एकमेकांना समजून घेत होते. कधी अवनी तिच्या भविष्याच्या स्वप्नांबद्दल बोलायची, तर कधी आर्यन त्याच्या आयुष्यातील लहान-सहान गोष्टी तिला सांगायचा. अवनी, तुला कधी कधी असं वाटतं का की काही लोक आपल्या नशिबाने भेटतात? हो, पण नशिबाला आपणही काही वेळा मदत करतो, नाही का? म्हणजे? म्हणजे आपण ज्या लोकांवर प्रेम करतो, त्यांच्यासाठी लढायला आपल्याला नेहमीच सज्ज असायला हवं, अवनीने प्रेमाने सांगितलं. आर्यन तिच्या डोळ्यांत बघत राहिला. ती त्याच्यासाठी एक प्रेरणा होती. तिचं साधं, निरागस प्रेम आणि प्रेमळ मन त्याला रोज नव्याने जगायला शिकवत होतं. पण प्रेमाला सदा हसत राहायला आवडत नाही. त्यालाही कधीकधी अश्रूंचा आधार घ्यावा लागतो. अवनी आणि आर्यनच्या नात्यात एक काळ असा आला, जिथे त्यांना एकमेकांपासून दूर राहावं लागलं. अवनीच्या कुटुंबाला हे नातं मान्य नव्हतं. त्यांना वाटत होतं की आर्यन तिच्यासाठी योग्य नाही. तो साधा मध्यमवर्गीय मुलगा, त्याच्याकडे स्थिर नोकरी नव्हती, त्याच्या स्वप्नांमध्ये धैर्य नव्हतं. तुला आयुष्यभर संघर्षात ठेवू शकत नाही, अवनी. तुझ्या घरच्यांची इच्छा मी मोडू शकत नाही, आर्यनने एक दिवस शांतपणे सांगितलं. पण तूच तर म्हणालास ना की प्रेमासाठी लढायला हवं. हो, पण मी तुला वेदना द्यायला नाही म्हणालो. त्याच्या आवाजात वेदना स्पष्ट जाणवत होती. त्या रात्री अवनी खूप रडली. आर्यन दूर जात होता, पण प्रेम काही कमी झालं नव्हतं. तो तिच्यासाठीच जगणार होता, पण तिच्या सुखासाठी स्वतःचं प्रेम त्याने बाजूला ठेवलं. वेळ निघून जात होती. आर्यन त्याच्या स्वप्नांमध्ये हरवला आणि अवनी तिच्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती. पण प्रेम असं सहज विसरता येत नाही. तो प्रत्येक आठवणीत, प्रत्येक शब्दात, प्रत्येक गाण्यात असतो. एक दिवस अवनीने आर्यनला पत्र पाठवलं. आर्यन, तू दूर गेला आहेस, पण तू माझ्या हृदयात कायमचा आहेस. तुझी आठवण माझ्या प्रत्येक श्वासात आहे. कधीतरी आपली वाट पुन्हा एक होईल का? की आपण फक्त आठवणीतच जिवंत राहू? अवनी आर्यनचे ते पत्र वाचलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने उत्तर दिलं नाही, पण तो पुन्हा तिच्या प्रेमासाठी लढायचं ठरवलं. काही महिन्यांनी अचानक अवनी आणि आर्यनची भेट झाली. ती त्याच जुन्या कॉफी शॉपमध्ये बसली होती, जिथे ते पहिल्यांदा भेटले होते. अवनी ती चकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. तो तसाच होता, पण डोळ्यात अधिक गंभीरता होती. आर्यन, इतक्या महिन्यांतून तू मी परत आलो आहे तुझ्यासाठी. आता मी स्थिर आहे. आता मी तुझ्या कुटुंबासमोर अभिमानाने उभा राहू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, मी अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. अवनीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मीही तुझी वाट पाहत होते, तिने अलगद सांगितलं. त्यांनी एकमेकांचा हात धरला. तो क्षण म्हणजे एका अपूर्ण प्रेमकहाणीला नवीन सुरुवात देणारा होता. प्रेम नेहमी सोपं नसतं, पण ते खरं असेल तर ते कोणत्याही अडथळ्यानंतरही टिकतं. अवनी आणि आर्यनच्या प्रेमाने विरहाचा संघर्ष सहन केला, पण शेवटी ते एकत्र आले. काही प्रेमकथांना हसत-खेळत शेवट मिळतो, तर काही प्रेमकथांमध्ये डोळ्यात पाणी आणि हृदयात समाधान असतं. पण शेवटी प्रेमाचं खरं सौंदर्य हे त्याच्या शाश्वततेत असतं. कारण जे प्रेम खरं असतं ते कधीच संपत नाही, ते फक्त अधिक गहिरं होत जातं. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.